कार्यकर्त्यांशी आपण संवाद मोबाईल बंद करा मेहरबानी करून आवाज बंद कोणी बोलायचं नाही प्लीज बोला काय कार्यकर्त्यांशी आपण चर्चा केलेली आहे अनेक कार्यकर्ते आपल्याला भेटण्यासाठी आले आहेत कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे काय चर्चा झाली कार्यकर्त्यांनी जे आहे आपलं दुःख आपली निराशा आपली उद्विग्नता जी आहे ती प्रत्येकाच्या आपल्या वेगवेगळ्या भाषेमध्ये त्यांनी मांडली आणि मी पण त्यांना जो आहे जे काही झालं आहे गेल्या पाच सहा महिन्यापासून लोकसभेपासून त्याचा सगळा इतिहास त्यांच्या मांडला आणि जे आहे त्याचा आता परत मतदारसंघामध्ये आम्ही जातो आहोत तिथे काही लोक म्हणतात त्यांच्याशी चर्चा करू परत उद्या महाराष्ट्रातले सगळे आमचे का कार्यकर्ते जे आहेत समर्थक आहेत ओबीसीचे लोक आहेत समता परिषदेचे लोक आहेत हे सगळे जे आहेत उद्या येणार आहेत त्या सगळ्यांशी चर्चा करू आम्ही जो उपचार करू शांतपणे करू परंतु सगळ्यांच्या मनामध्ये राग आहे निराशा आहे आम्ही त्यांना सगळ्यांना एवढं सांगितलंय की जे काही तुम्हाला व्यक्त करायचे तुमची मतं ती मोबाईल वर सुद्धा किंवा बाहेर सुद्धा आपल्या असंस्कृतपणे कोणी काही बोलू नये शिविगाळ नसावे ते चप्पल मार वगैरे जे काय करता तुम्ही ते अजिबात बंद झालं पाहिजे ठीक आहे तुमची तुमची मतं जे आहेत लोकशाहीमध्ये ती तुम्हाला व्यक्त करण्याचा अधिकार आहे परंतु कुठे असंस्कृतपणा नको शब्द जपून वापरा काय आणि चप्पल मार वगैरे आंदोलना बिलकुल थारा देऊ नका अजिबात असलं काही करायचं नाही तेवढं त्यांना सांगितलं आता बाकीचं बघू काय आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवार बरोबर होता तेव्हाही सिनियरच नेते होते आता आपल्याला नेमकं मंत्रीपद कुणी नाकारलं हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे शोधावा लागेल ना तोच तो प्रयत्न चालू आहे कुणी नाकारलं आणि कुणी नाकारलं तरी शेवटी जे आहे त्याच्या पक्षाचा जो प्रमुख आहे बीजेपीचा प्रमुख जे आहेत तिथले सरकारमधले ते देवेंद्र फडणवीस आहेत ते निर्णय घेतात शिंदे गटाचे जे, जे प्रमुख आहेत ते शिंदे साहेब आहेत ते त्यांच्या गटाचा निर्णय घेतात आणि बाकीच काही असलं तरी आमच्या गटाचे जे, जे प्रमुख आहेत अजित पवार ते त्यांचा निर्णय घेत असतात बाकी काय सगळं सांगाल असतात प्रत्येकाला मंत्रीपद पाहिजे असतात प्रश्न मंत्रीपदाचा नाही प्रश्न ज्या प्रकारे अवहेलना करण्यात आली त्याचा आहे आणि त्याच्या संदर्भात मी उद्या तुम्हाला आणखीन काही सांगा चर्चेसाठी लोकसभेला लोकसभेत देखील मागच्या त्यांनीच सांगितलं होतं लोकसभेमध्ये उभे राहा म्हणून थोडीच्या दिवशी मी इकडे आम्ही निघालो आम्हाला ताबडतो म्हणे परत या आणि त्यांनी सांगितलं की मोदी साहेबांनी आणि अमित शहा साहेबांनी सांगितलं की नाशिकला भुजबळच उभे राहणार मी म्हटलो बरं आमची तयारने आम्हाला तुम्ही एकदम शॉक केला चोवीस तास द्या आम्ही उद्या सांगतो तुम्हाला परत उद्या गेलो म्हटलं दुसरं कोणाला समीरला उभं करा दुसरं कोणाला नाही म्हणजे तुमचं नाव त्याने प्रकर्षण घेतलं तुम्ही उभे राहा मग एक महिना मग आम्ही इथे आलो काय सगळी तयारी झाली आणि एक चांगलं वातावरण निर्माण झालं अर्थात एक तर सर्व समाजाचे मग दलित मुस्लिम आदिवासी ओबीसी काय अगदी ब्राह्मण समाजाचे लोक सुद्धा येऊन गेले आणि विशेषतः ज्यांना नाशिकच्या डेव्हलपमेंट मध्ये रस आहे ते सगळे जी मंडळी जी आहेत ती येऊन गेली की तुम्ही बरं झालं आम्ही तुमच्या पाठिंबा उभं राहणार आता नाशिकचे पाऊल आणते आणि पाऊल पुढे पडला आम्ही प्रयत्न सुरू केले पण एक आठवडा झाला दोन आठवडे झाले खरं म्हणजे जर तुम्ही आम्हाला एवढ्या यांनी सांगितलं की तुम्हालाच उभं राहायचं आहे तर आठ दिवसामध्ये तुम्ही नाव जाहीर करायचं पंधरा दिवसात करायचो एक महिना झाला तरी सगळ्यांच्या अच्छा महाराष्ट्राची नावं जाहीर झाली आणि आमचं नाव जाहीर होत नाही मग मी म्हटलं ठीक आहे आता माघार घेतो कारण मी अशा प्रकारचे जे आहे आज लावून डोळे लावून बसणार नाही तुमच्या तिकिटासाठी गाण्याच्या ओळी होत्या चहाने वाहने राहना काय आपल्या मनामध्ये नेमतो आपण सई आहे तो काय देश काय प्रतिक्रिया होती आपण काही वक्तव्य केले होते मला जे काय कळलंय मुख्यमंत्र्यांनी माझा प्रवेश मंत्रिमंडळात असावा यासाठी आग्रह धरला होता कारण निश्चित ते मी कन्फर्म करून घेतले मंत्रिमंडळात चला आता बाकीचं काय प्रफुल्ल पटेल असं म्हटले प्रफुल्ल पटेल असं की राज्यसभेवर तुम्हाला हे बघा लोकसभेवर मी जातो म्हणालो ऐन वेळा तुम्ही कच खाली नाव जाहीर नाही केलं राज्यसभेची जागा आली मी म्हटलं मला जाऊ द्या त्यांच्या तर तयार पाठवायचं मी म्हटलं मग ठीक आहे मग मी काय बोलतो दुसरी जागा आली त्या ठिकाणी मकरंद पाटील यांचे बंधू नितीन पाटील यांचं नाव द्यायला लागले आणि म्हटलं मला जाऊ द्या माझा फायदा तुम्हाला होईल पक्षाला माझा चांगला फायदा तुम्हाला पक्षावर मला जाऊ द्या चाळीस वर्ष झाली इथे त्यांना शब्द दिला आणि तुम्ही, तुम्ही जे आहे ते इथे लढाईत असणं आणि महाराष्ट्रात असणं हे पक्षाची गरज आहे आणि तुम्हाला लढलं पाहिजे आम्ही लढलो आणि लढल्यानंतर आता ते सांगतात की तुम्ही राज्यसभेवर जा मकरंद पाटील यांना मंत्री करायचं त्यांनी ते केलं आता त्यांना ते त्याच्या भावाला सांगणार तू राजीनामा ते खाली आहे आणि मम्मी मला सांगणार तुम्ही आता जा वर ते मी म्हटलं मला पाहिजे होते हे तर मला लपून ठेवलं नाही पण आता मी निवडणूक लढलो आता संपली निवडणूक अजून त्या मतदारसंघाला काही प्रश्न निर्माण झालेले आहेत ते सोडायचे आहेत माझ्यासाठी जीव काढला माझ्या लोकांनी मला निवडून आणण्यासाठी मी त्यांचा त्यांना मी काय सांगू मी राजीनामा देऊ शकत नाही कारण राज्यसभेवर जायचं असेल तर विधानसभेचा राजीनामा द्यावा लागेल आणि मी त्यांना सांगितलं एक दोन वर्ष द्या मला काय मी जातो तोपर्यंत माझ्या मतदारसंघात मी सावर सरळ करीन आणि मग त्यांचा त्यांचा निरोप घेऊन हे ये तुमच्याकडे येतो आणि जातो त्याच्यानंतर ते म्हणाले आपण चर्चा करू बसू तर कधी बसलेच नाही संपर्क करताय तुम्हाला फोन करताय तुम्ही त्यांचा फोन उचलत नाही असं कळत अजिबात चुकीची गोष्ट आहे प्रफुल पटेल जे आहेत त्यांना फोन करतायत आणि हे फोनवर की बोलतात तुम्ही पवारांची काही नाही अजित पवारांनी काही काय पण अमित शहा यांच्या जवळ आपण केला लोकसभेच्या काळामध्ये हे त्या नेत्यांना अर्थात प्रफुल पटेल असं किंवा अजित पवारांना हे खटक नाही म्हणून आपला पत्ता चढ झाला असं काही मला माहिती नाही तुम्ही भाजपा भाजपामध्ये जसे काल मर्यादा ठेवली पंच्याहत्तर वर्षाच्या ज्येष्ठांना मंत्रिमंडळामध्ये घेऊन असं काही राष्ट्रवादीने काही धोरण आपले असं काही त्यांनी ठेवलं नाही ठेवलं असतं तर मग मला राज्यसभेवर जायचं नसतं घरी जा बरोबर राहायचं नाही अशा प्रकारचा सूर कार्यकर्त्यांनी बैठकीत व्यक्त केलेला आहे तुमची भूमिका काय असणार ते मी सगळ्यांची भूमिका ऐकून घेतो आहे तर मला संघाला जायचंय मला उद्या मी महाराष्ट्रातले लिडर्स येणार आहे सगळे लोक भेटणार पण प्रभू प्रमुख असं म्हटलंय मला राज्यसभेवर पाठवायचं हेच त्यांना म्हटले होते त्यावेळेला चार सहा महिन्यापूर्वी त्यावेळेला होय त्यावेळेला माझं ऐकलं नाही आणि आता म्हणजे मी काही लहान खेळ नाही का तुमच्या हातातलं तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही वरती आता बसा खाली आता निवडणूक लढवाच जाऊ द्या पण माझ्या मतदारसंघातील लोकांना मी राजीनामा दिल्यानंतर काय वाटेल मी त्यांना सांगितलं मी नक्कीच मला जायचं आहे पण मला थोडे दिवस द्या माझ्या मतदारसंघामध्ये काम पूर्ण पूर्ण करतो, का तुम्ही बस, बस, पूर्ण लोकांची म्हणजे म्हणणार फूट, फूट, शगन भुजबळ तसा मनुष्य नाही ना ना ना